तेव्हा का मी म्हणते झाला का त्या पाणी, तर मला हसावतोय भावा बहिणीनं. आणि ऐका कसा चिडावतोय मला. आणि मला काय म्हणतोय की तूच खातीया, तूच जेवतीया, मी तर अजून जेवलो नाही, हे नाही. आणि मग मी म्हणलं की तू जेवाना म्हणून मी जेवली नाही, कालवण नाही केलेलं काय नाही, आणि कशी जेवली मी? हा म्हणजे चटणी बरं मला खाऊ वाटा नाही तर पोटात आग होते मांदाळी. आणि मला म्हणतो तूच खाते, मी कुठं जेवतोय आणि मला कुठं जेवायला लागतंय. आता हाय का भावा बहिणीनं कसं आहे, आता एक आजारी पडलाय पण खायना प्यायना ते त्याला खाऊ वाटाना. हा नाहीतर मी बसायची की तशी ह्याला जेवाय दोन तीन टाईम लागायचं, आणि ह्याच्यासाठी मी करायची जेवण ही. आणि अनेक मला भांडत बसतोय आजारी आहे तरी. हा आणि मी त्या योगिताच्या पाया पडती या की अगं योगिता, मला कोणी स्वार्थी म्हणू दे किंवा कोणी लुबाडणारे म्हणू दे किंवा आपसावराती म्हणू दे, पण मी काय म्हणते ह्याला नेगन एवढा बरं कर, हा ह्याला नीट कर ग म्हणलं. लय दवाखान्यात हिंडली बी. काय बाया नुसता मेंढरावाने खोकतोय बाया, मला तर उधळून जायचं झालंय, हे घर सोडून देऊन निघून जावं वाटायला लागलंय मला. रातून त्या बाया ह्याचा खोकला ठो ठो, आणि भावा बहिणीनं थोडं खोकायचं का नाही तर मुद्दाम तोंड वासू वासू खोकतोय या. हा असं इतकं चिडवायचं असतं वय कुठं. आम्ही म्हणतोय की हाय तो आजारी, आम्ही कुठं म्हणतोय ते मुद्दाम करतोय का काय करतोय, पण अहो कसं खोकावं कसं काय नि बेडकावाने तोंड वाचतोय, खो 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 करतोय, घसा बी बसवून घेतलाय, हे बी केलंय. आणि नरड सु नरड सुजायचं का नाही, नरड्यातनं बी आतनं सूज येईल का नाही, आणि आतड्यांना त्रास होईल, बरकड्यांना त्रास होतोय, परत पोटाची ढेर ना ढेर जळली, प पोट बदडत बसतोय, ते पोट दुखतंय बद. आता ह्याला किती समजावा. तर मग त्या योगिताला काय मी म्हणलं की तो तिकडं दवाखान्यात नेल्याशिवाय बाबा ह्यो काय बरं वा याला बरं वाटणार नाही, तर घेऊन जा. तर मला काय म्हणतो, जा की तू, मी नाही कुठं जाणार आणि मी नाही कोणाच्या इथं जाणार, तुझं तो जायचं, तुला कुठं जायचंय तिकडं, मी कोणाच्या इथं जाणार नाही, काय काय नाही, मला असंच असू दे, मी असा जो बारमायचा खोकला असला तरी मला चालेल, हे होईल. आणि मग मी म्हटलं तुला तसला खोकला, म्हणलं तुझ्या खोकल्याने आमचं डोकं कांठाळ्या उठल्या, याचं काय करायचं, रातून त्या ठॉ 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 बाय असला कसला खोकला, कसली औषधं भारी भारी आणली, कुठं कुठं दवाखान्यात नेला. अहो भावा बहिणीनं ते मेडिकलवाले सुद्धा म्हणलं की तुला गोळ्या देऊन देऊन बाबा आता आम्हालाच कटाळा आला. म्हणली का नाही रे बाबा तू गेलता गोळ्याला तर? आ आता कुठल्या मॉडेलच्या गोळ्या द्याव्यात म्हणली, तुला चांगल्या बाहेरीतल्या दिल्या ही गे दिल्या तरी बी तुझा खोकला राहणार ना बाया, सारखं ठो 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 बाया नको गे केलं ह्या खोकल्यानं ह्याच्या. तर मी काय म्हणते, म्हणत्याल तसं म्हणू दे, कुणाला काय म्हणायचंय ते म्हणू दे. मी नाही बाया कुणावर लक्ष देत, कशाला लक्ष द्यायचंय, ज्या ज्या मनाला वाटेल ती काय का को बोला ना काय का म्हणा ना. आणि भावा बहिणीनं आपण पहिल्यापासूनच नाही लक्ष कुणावर देत. कुणी काय जरी म्हणलं आपण पुढं चाललो, मागं जरी कुणी काय म्हणलं तरी आपण नाही ध्यान देत. आपणच कुणाच्या वाट जायचं नाही, तर आपल्या वाट गेल्यावर हाय की परमेश्वर. आपण कोणाची निंदा करत नाही, कोणाला नावं ठेवत नाही, कोणाला का असं म्हणत नाही, कोणाला तसं म्हणत नाही. आता मला का मला काय का म्हणा ना ते त्या परमेश्वराला माहिती. आपण पुढं चाललो मागं माणसाने किती नावं ठेवले तरी आपल्याला काय कळणार आहे का? आपल्याला तोंडाव बोललं किंवा तोंडाव हे म्हणलं तर आपण जबाबाला उत्तर देऊ, पण आता मागं बोलणाऱ्याला काय द्यायचं उत्तर सांगा की भावा बहिणींना तुम्हीच. आणि काय आता मी स्वार्थी आहे, मी लुबाडणारीन आहे, मी सगळंच करणारीन आहे, लुबडून जुबडून खाणारीन, मला काम धंदा होत नाही. आता मला रोग लागलाय म्हणल्यावर कुठलं काम होतंय वय? असं ह्याची टोपी त्याला त्याची टोपी त्याला घालूनच खायचे बारे आले, मला असंच झालंय की. मग ज्याच्या मनाला वाटेल ती काय बोलल काय बी बोलल. हे जीभ आहे आपली, ही तोंड आहे, मग जिभेच्या चटवट काय बी माणूस बोलतं, कोणाला काय बोलावं कोणाला काय नाही हे कळतच नाही. मग आपण त्या माणसाच्या नादाला कशाला लागायचंय? ज्याला आवड असती चांगलं बोलायची ती चांगलं बोलत्यात, ज्याला आवड असती वाईट बोलायची ती वाईट बोलत्यात, ज्याला वाय वाईट बोलायची असती ती त्याची मरेपर्यंत जात नाही ती वाईट, ती तसंच बोलणार. आणि ज्याला चांगलं वळण असतं ना ते चांगल्याच वळणाने राहणार, चांगलंच बोलणार. असं असतं भावा बहिणींनो. काय काय भावा बहीण आपली चांगली आहे ती ती चांगली बोलत्यात, हे करत्यात. ज्याला काय माझं पटत नसल की माझं आवडत नसल त्याला लय सनेताप होत असल, मग ती सनेतापाने मला बोलत असतेली. तर बोला नका कुणाला, मग सनेताप माझा यायना, सगळ्याला येतो यावं. इथं घरातल्यांनाच येतोय सगळ्याला सनेताप म्हणल्यावर तुम्हाला का नाही यायचा? काय बायांना आवडत नसल, काय काय बहीण भावाला म्हणून काय बी बोलत्यात आपली, काय बी म्हणत्यात. पण म्हणा काय म्हणचाल काय बोलचाल, देवाने तोंड दिलंय तुम्हाला म्हणून तुम्ही बोलचाल. तुम्ही काय जवळ येऊन बघितलंय का आमची काय परिस्थिती आहे, कशी आहे, आम्ही कसं राहतो, आम्ही काय खातो, आम्ही काय नाही, हे तुम्हाला आहे का भावा बहिणींना माहिती? तुम्ही काय म्हणताय की लय गरीब असत्यात, आमच्यापेक्षा बी लय गरीब असत्यात हे, तर भावा बहिणींनो त्या गरिबांपेक्षा बी आम्ही लय गरीब होतो. पण आता देवाच्या दयाने आम्हाला तर घर नव्हतं राहाया, हे नव्हतं, पाऊस पाणी आला तरी बदा बदा छपर गळायचे, छपरात होतो. मग आता बघावलं हलवानवास बघावलं नाही देवाला, मग दिल्या एवढ्या दोन खोल्या आल्या माझ्या नावावर, मग त्या घेतल्या बांधून. मग आता मग आम्ही पैसे घालावलं, कामधंदा करून ह्याच्यात मदत केली. मग भावा बहिणीनं आता नुसती ही घरं बघून आम्ही लय मोठं झालो होय. ते बी प हे आल्यालं घरकुल, ते घरकुलने लय मोठं झालं होय आम्ही जहागीरदार. व्हायना काम, व्हायना धंदा, काय व्हायना, नुसतं सारखं मिठी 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 बसायचं करत. हं? बाहेरलं तर काम धंदा व्हायना, काय व्हायना, हित नाही वर चाललं तर माणसाला कसंच होतंय. प्रत्येकाच्या मागं काय लागलं या सन्ने गुरु, त्या सन्ने गुरुतनं कसं तरी निपटायचं, नील व्हायचं. टक्कर द्या मी म्हणते या त्या सन्ने गुरुला, म्हणजे ती जाईल मनाने निघून. हं? आज तर खुळच घेतली आहे, कायच करतोय आणि हसतोय खादा खादा, आणि कायच करतोय. बाबा बहिणीनं नाही म्हणायचे, हसत्यात खेळत्यात आणि ह्यांना काय होतंय. अरे ते खोकतोय खोकतोय आणि मला चिडावल्यागत करतोय. आणि हा तो आता त्याला नेती बघायला बी कुठं तरी काय झालंय काय नाही, इतकं केलं तरी ज्यादाच होतंय, ज्यादा ज्यादाच होतंय. त्याला जाते घेऊन कुठं तरी बघायला. आता म्हणे काय झालंय ते सांगावं, लय दवाखाना केला अव, लय औषध गोळ्या आणल्या आणि बाटल्या तर कसल्या कसल्या किती किती भारी भारी आणल्या त्या, तरी बी त्याचं हे व्हायना. आणि डोळं खोल खोल गेल्यात त्याचं, हे झाल्यात, आणि उगाचच क ही ही करताय आणि हसतंय, सारखं हसतंय, खोकतंय आणि हसतंय. तर काय बी असू द्या भावा बहिणींनो, योगिताकडंच लावणार मी ह्याला, म्हणजे नीट होईल नीट व हिथं असा झोपल ही करल. मग दांडा दुडपा करून मी पण नेते यावं, पण ती योगीच्या ह्याने जरा खाईल पिईल. हिथं खायना प्यायना असं झालंय, खाल्ल्या पिल्ल्याशिवाय तरतरी नाही आणि सगळं लेकरू खराब जार होऊन बसलंय. आ आठ दिवसातच कसलं झालंय त्याची तब्येत, नुसतं बघू सुद्धा वाटाना. भावा बहिणीनं तुम्हाला चेष्टा करत नाही खरंच, मलाच कसं तरी होतंय, मलाच बघू वाटाना त्याच्याकडं. नाही तर कसलं टचटचीत नुसता काम धंदा करून आला तरी होता ही, पण सारखं ते ठॉ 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 फाक डोळण हिन खोल खोल गेल्यात. तर योगिताला म्हणलं एवढ्या बार बघ काय बी म्हणू दे, कसा बी क ही करू दे, एवढ्या बार त्याला माफ करन ग म्हणलं, त्याला कुठल्या तरी दवाखान्यात नाही चांगल्या कर नीट. मग म्हणलं बघ बाय तुझ्या हिशोबाने काय करायचंय ते, मी तर सांगते तुला. मग म्हणलं ह्याला बी यायचंय का नाही तुझ्याकडं, बघल त्यापला ते काय मला करायचंय. मग पता होईल एवढं प्रयत्न आपण तर करतोय. आणि आज तर ह्या का दोघं बी उपाशीच आहे, कालवानातलं चटणीच खाऊ वाटाना. आणि काय करावं बाय, ते गॅस संपलाय, आता कुठं जावं? हा गॅसला बी लागते आता हजार रुपये, हजारातलं किती निघते तवा. आता ते मोठा झालाय पाचका गॅसचा एक. या असता कामा धंद्याला तर मग आणला असता भरून ही. बघू आता.